सिन्नर शहरातील जागृत देवस्थान असलेल्या गोंदेश्वर मंदिरात दररोज राज्यासह जगभरातील पर्यटक भाविक दर्शनासाठी येत असतात. तालुक्यातील अनेक नागरिक भाविक भक्त येथे दर्शनाला येतात. त्यात तरुण तरुणींचाही समावेश असतो. मात्र आजवर गोंदेश्वर मंदिरात तरुण तरुणी अश्लील चाळे करताना कधीही आढळून आलेले नाहीत. काही वर्षापासून मंदिरात केवळ प्री वेडिंग फोटोशूट वगळता कुठलेही जोडपे येथे अश्लील चाळे करताना दिसून आलेले नाहीत. प्री वेडिंग फोटोशूटला अनेकांनी विरोध करून मंदिराची पवित्रता जपण्याचे आवाहनही केले आहे. मात्र या व्हिडिओद्वारे एक प्रकारे गोंदेश्वर मंदिराची प्रतिमा मलिन करण्याचा प्रयत्न होत आहे. त्यामुळे असा खोटा व्हिडिओ व्हायरल करणाऱ्यांवर कारवाई करण्याची गरज आहे. त्यामुळे असा प्रकार करण्यास कुणी धजावणार नाही असे निर्भय बनोच्या पदाधिकाऱ्यांनी म्हटले आहे. सदर तरुण हिंदू असतानाही त्याने आपल्या मुस्लिम मित्राचे नाव पुढे करून हिंदू मुस्लिमांमध्ये तणाव वाढवण्याचे काम केले असल्याने त्याच्यावरही कारवाई करावी अशी मागणी निर्भय बनोच्या पदाधिकाऱ्यांनी केली आहे. चला तर बघूया नेमका व्हायरल व्हिडिओ कोणता आहे ते.
काय नाव आहे?
कासिम काजी.
कासिम काजी. कुठे राहतो?
राहणार हां,
पास्त पास्त
पास्ता,
तालुका जिल्हा सांग पूर्ण.
जामगाव, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक.
जिल्हा नाशिक. कुठे आहे आता तू?
गोंदेश्वरी मंदिरात आलोय.
गोंदेश्वर मंदिरात आला. हां, ओके. हे बघा गोंदेश्वर मंदिर. हं. कोण कोण आले तुझ्याबरोबर?
हे काय मित्र आहे.
इकडं मुली घेऊन आलेला आहे. हां, इकडे या दोन मुली आहेत. हं, यांच्याबरोबर आलेला आहे.
आम्ही जाऊ शकतो का मस्जिदमध्ये? जाऊ शकतो का ते सांग मला.
हं, या दोन मुलींबरोबर.
जाऊ शकतो का? कसा
हां हां,
हो सर, सर तो आमच्या आपल्या धर्माचा आहे सर.
नाही, एक मिनिट. आपण सोजा आपण
तुम्हाला कळायला पाहिजे सर, त्याची कान पाडा तुम्ही.
शांत बस, शांत बस,
कान मी माझे पण ते करून येतो लगेच, मी ते पण कट करून येतो माझ्यावर.
शांत बस.
एक मिनिट सर.
हां,
आज काही नाही गांधी,
तसं नाही बाळा, केला नाही
हो
बरोबर आहे.
जातीवाद नाही.
आला दाखला केला असं ना या
तुला आता
नाही पण मग असं नाही
मंदिरात.
एक सांग, एक मिनिट एक
का, असं
ऐक एक मिनिट एक मिनिट
मिनिट.
काही लिहेल नाही तिकडं भाऊ
एक मिनिट एक
हा लव जिहादचा प्रकार केला ना तर तुला कबूल आहे का नाही?
मुसलमानाला अलाउड नाही. असं नाही का इकडं मुसलमानाला अलाउड नाही.
मुसलमानांचा अलाउड नाही. तू लव जिहाद केलाय का नाही?
कोणी मी केला का?
हा, मग आता दोन पोरींना घेऊन आला का नाही तू?
मी नाही लव्ह जिहाद म्हणते याला,
नाव काय?
लव जिहाद मग काय?
हं? नाव काय? नाव काय?
लव्ह जिहाद म्हणते का?
लव जिहाद
नाव काय?
विराट गुगे.
हं? काय बोलला?
खोटं बोलतो, खोटं बोलतो.
त्याचं नाव रेकॉर्डिंग याच्यामध्ये.
हा, असं
तुम्हाला पाहायचं का सर?
तुझे एक सपाटा जर दिला ना, एक सपाटा जर दिला ना इडं तर वल्ला तर होशील होशील.
ऐका ना, ऐका ना, इकडं.
अय शहाणपणा नको शिकू तू, समजलं का?
अरे बाळा, आता काय आहे, आम्ही दर्शनाला आलोय आणि तर आता तुमचं दर्शन तुम्हाला इथेच घडवलं असतं.
नाही दर्शन नाही. हां.
साहेब तुम्हाला नाशिकला.
आणि तू सांग दोन मिनिटं.